साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज शहरातील पूर्व मंगळवार पेठ सराब बाजार या ठिकाणी जुनी वस्तू पाडून नवीन वस्तू उभारण्यात येत आहे परंतु त्यासाठी लागणाऱ्या कोणत्याही परवानगी शिवाय सदरची वस्तू उभारली जात असून याकडे महापालिकेचे दुर्लक्ष होताना दिसत आहे सोलापूर शहरातील पूर्व मंगळवार पेठ सराब बाजार या ठिकाणी जुने बांधकाम पाडून नवीन वस्तू उभारली जात आहे मात्र सदरचे बांधकाम पाडून नवीन वस्तू उभारताना महापालिका प्रशासनाची कोणतीही पुरोपरवानगी घेतलेली नाही वास्तविक पाहता जुने बांधकाम पाडून नवीन बांधकाम करताना बांधकाम परवाना आणि वापर परवाना काढणे आवश्यक असते परंतु सदरचे बांधकाम करण्यासाठी कोणतीही परवानगी अथवा परवाना महापालिकेकडून घेतला नसल्याचे उघड केस आले आहे तसेच सदरची जागा पाडून नवीन बांधकाम केले जात असताना शेजारील मालकीचे बांधकामास धक्का पोहोचत आहे अशा अवस्थेत सदरचे बांधकाम चालू असून याकडे महापालिकेचे दुर्लक्ष होत आहे याबाबत स्थानिक नागरिकांनी महापालिकेकडे नगररचना विभागाकडे रितसर लेखी तक्रार दाखल केली असता यावर कोणत्याही प्रकारे चौकशी अथवा जागेची मोजणी केली गेली नसल्याचे सांगण्यात आले एकंदरीत महापालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे स्थानिक नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याचे चित्र आहे